आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
हातकणंगले पोलिसांची धडक कारवाई, तब्बल एकतीस लाखांचा गुटखा जप्त. हातकणंगले पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिनियमाचे उल्लंघन करून वाहतूक होत असलेल्या गुटखा व तंबाखूजन्य पदार्थांच्या मोठ्या साठ्यावर धडक कारवाई केली आहे. या कारवाईत तब्बल एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई तेवीस सप्टेंबर रोजी पहाटे अण्णाभाऊ साठेनगर, रुई, तालुका हातकणंगले येथे करण्यात आली. कारवाईचा तपशील पुढीलप्रमाणे. रात्रगस्तीदरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार आरोपी यासिन दस्तगीर जमादार हा अशोक लेलँड टेम्पोमध्ये गुटखा वाहतूक करीत असल्याचे आढळले. तपासात टेम्पोमधून केसरयुक्त विमल पान मसाला व सुगंधी तंबाखूचे मोठ्या प्रमाणात पुडे मिळून आले. त्यामध्ये विविध ब्रँडचा गुटखा, तंबाखू व पान मसाला. एकूण किंमत एकतीस लाख पंचेचाळीस हजार रुपये असून वाहतुकीसाठी वापरलेला अशोक लेलँड टेम्पो व एक मोबाईल फोनही जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आरोपी यासिन दस्तगीर जमादार राहणार इचलकरंजी, अविनाश वडगावे राहणार रुई, अनिकेत मांगलेकर राहणार इचलकरंजी, प्रमोद पाटील राहणार इचलकरंजी, टेम्पो मालक यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, पोलीस उपनिरीक्षक पवार व police head constable Machhindra Patekar, Ganesh Kharje, Prashant Pawar, police constable Vitthal Jadhav, home guard Mujawar, Banekar, Koli, Saude यांनी संयुक्त कारवाई केली. या प्रकरणाचा पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी शीतल कांबळे.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.